नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आंगणेवाडीची जत्रा. तर कोकणची काशी म्हणून ओळखली जाणारी ही प्रसिद्ध जत्रा आंगणेवाडीची. तर आता आपण जातो श्रीदेवी भराडी देवीच्या जत्रेला आणि आता आपण तिथे जाऊन बघणार आहोत की दर्शन रांगा कशा काय लागलेल्या आहेत. आणि जत्रेला आता सुरुवात झाली आहे पहाटे 3 वाजल्यापासून. तर दर्शनाला आता सुरुवात झालेली असेल आणि भरपूर गर्दी झालेली असेल आणि उत्सवमय असं वातावरण आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. तर आता आपण तिथेच जातोय. त्या जत्रेमध्ये विविध परंपरा वगैरे आहेत, ते म्हणजे ताट भरण्याची प्रथा वगैरे. तर रात्री ताट वगैरे आंगणेवाडीचे जे असतात आंगणे कुटुंबीय ते घेऊन येणार आहेत. आणि त्याच्यासोबत नैवेद्य वगैरे दाखवलं जाणार आहे आणि त्याच्यासोबत पालखी सोहळासुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर संपूर्ण आपण पालखी सोहळा वगैरे बघणारच आहोत रात्री. पण त्या अगोदर आता दिवसाची तुम्हाला एक मजा दाखवतो जत्रेमध्ये काय काय आहे ती. तर आता आपण जाऊया आणि बघूया लोकांची किती काही गर्दी जमली आहे आणि भक्तिमय कसं काय वातावरण झालं आहे आंगणेवाडीला. तर चला तर मग थेट जाऊया आता आंगणेवाडीला. तर त्या अगोदर तुम्हाला मी सांगू इच्छितो की चॅनलवरती कोणाला आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा जास्तीत जास्त, कारण सपोर्ट केलात तरच मला अजून मोटिवेट भेटेल व्हिडिओ करायला. तर नक्की चॅनलवर कोणी आला तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक नक्कीच लाईक करा. तर चला तर मग थेट जाऊया आता आंगणेवाडीला. तर मंडळी, मी आता पोचलो आंगणेवाडीला आणि तुम्ही बघू शकता समोर माझ्या हे आहे बस स्टॉप. तर पहिल्यांदा आता मी बस स्टॉपजवळ आलो आहे आणि बस स्टॉपजवळ तुम्ही गर्दी आता बघू शकता आणि त्याच्या बाजूला बघू शकता आजूबाजूच्या गाड्याची पार्किंग तुम्ही बघू शकता केवढी झाली आहे ते. तर येताना भरपूर गर्दी जमली आहे आणि भरपूर पार्किंग लागली आहे अगोदरच. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता केवढ्या गाड्या पार्क झाल्या आहेत ते. आणि या साईडला हा आपला गव्हर्नमेंटचा इकडे बस स्टॉप केला आहे, म्हणजे जे गव्हर्नमेंटचे जे बस आहेत ST बस ते इथे लागतात. तर आता आपण जाऊया जत्रेमध्ये आणि मंदिराकडे जाऊया. तर मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ अलाउड नसतो, तर तुम्हाला बाहेरूनच मंदिर वगैरे दाखवतो आणि दर्शन रांगा किती लागले ते बघूया आपण. तर मंडळी, मी आता मंदिराकडे पोहोचलोय आणि मंदिराकडे तुम्ही आता बघू शकता केवढी दर्शन रांग लागली आहे ती. जर बांबूच्या सहाय्याने जे ब्रिज उभे केले आहेत ना, लाकडी बांबूच्या सहाय्याने, ते बघू शकता तुम्ही उड्डाण पुलासारखे. तिथे तुम्ही लाईन आता बघू शकता समोर केवढी चालते ती. आणि आता मंदिराच्या वरून दाखवतो तुम्हाला, कारण मंदिर दुमजली आहे. तर आता हे बघू शकता. तर इथून तुम्ही बघू शकता केवढी गर्दी आहे.
तर मंदिराच्या आतमध्ये अलाउड नसतं गाभाऱ्याकडे देवीचा फोटो वगैरे काढायला किंवा व्हिडिओ करायला, त्याच्यामुळे आता मी बाहेरूनच शूट करतोय. तर बाहेरून तुम्ही देवीचं दर्शन घेऊ शकता आणि बघू शकता आज भक्तिमय असं वातावरण आंगणेवाडीमध्ये आणि स्वयंसेवक सुद्धा उभे आहेत बघा तिकडे सेवेसाठी. तर मंदिराकडे भरपूर अशी गर्दी जमली आहे आणि दुपारपर्यंत याच्याहून गर्दी होणार आहे, म्हणजे भरपूर असंख्य भाविक अजून येणार आहेत. तर आताच गर्दी फुल झाली आहे, गाड्या वगैरे पार्किंग करायला सुद्धा जागा अशी उरली नाही आहे. तर पूर्ण भराड जो आहे ना तो पूर्ण भरला आहे आणि आताच तुम्ही ही गर्दी बघू शकता. आणि रात्री भयानक अशी गर्दी असणार आणि रात्रीच्या वेळी इकडे पारंपरिक एक विधी केला जातो, म्हणजे पारंपरिक प्रथा साजरी केली जाते, नैवेद्य वगैरे देवीला दाखवला जातो आणि तो वाटला जातो. तर अशी ही सुंदर जत्रा उद्यापर्यंत दुपारपर्यंत चालणार आहे आणि तिसऱ्या दिवशी मग इकडे या मंदिराकडे गोंधळ वगैरे साजरा केला जातो. तर आता तुम्हाला मी मंदिर वगैरे सुंदर असं दाखवलं. तर आता आपण बघूया मंदिराच्या आजूबाजूला परिसरामध्ये आकाशपाणी वगैरे लागले आहेत आणि सुंदर अशी दुकानं वगैरे सुद्धा लागले आहेत. आणि खास म्हणजे या जत्रेमध्ये मस्तपैकी नियोजन वगैरे पद्धती खूप छान आहे. तर आता मी जातो जरा मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला दाखवतो.
साहेब या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतील. मी आशिष साहेबांना विनंती करतो की ते आलेल्या आई भराडी मातेच्या भक्तांना त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा देतील.
आज या ठिकाणी आई भराडी देवीच्या चरणी नतमस्तक व्हायला मी आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आलो. सर्वप्रथम तर आईच्या चरणी नतमस्तक होतो, तिचा कृपाआशीर्वाद समस्त नागरिकांना, पूर्ण महाराष्ट्राला आणि आपल्या देशातील सर्व विकासाच्या कामाच्या चळवळीला चाललेल्या मानवी शहराच्या विकासाला संपूर्णता मिळो अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो. मोठ्या प्रमाणात भक्त भाविक या ठिकाणी आले आहेत. राज्यातील वेगवेगळ्या भागातून आणि देशातून सुद्धा आईच्या चरणी आणि तिच्या मुखाचं दर्शन व्हावं या श्रद्धेने, आपण आलात, आपल्या सगळ्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत.
म्हणजे आता तुम्ही बघू शकता, मी आता मंदिराच्या समोर आलो आहे आणि मुखदर्शन प्रवेशद्वार आहे ना, तिथे मी आता आलो आहे. आता समोर तुम्ही बघू शकता केवढी गर्दी आहे दर्शनासाठी ती आणि दर्शन रांग तुम्ही बघू शकता केवढे लागले आहे ते. तर मुखदर्शन प्रवेशद्वार हा आहे, तिथे मुखदर्शन सगळ्यांना होते तिकडे समोर. आणि मंदिराकडची ती विद्युत रोषणाई तुम्हाला जे पाहायला भेटेल ना, ही रात्रीची भेटेल, मस्त असते. तर रात्रीसुद्धा आपण शूट करणार आहोत. तर आता ही गर्दी बघू शकता. तर भरपूर प्रमाणात भाविकांची गर्दी जमली आहे बघा आणि दर्शनासाठी तर खूपच गर्दी आहे. तर आता आपण जाऊया मंदिराच्या इकडे बाहेर या साईडला आणि तिकडे दुकानं वगैरे बघूया कुठले कुठे लागले आहेत ते.
एकत्र राहा, एकत्र राहा, एकत्र.
तर मंडळी आता मी मंदिराच्या समोरून बाहेर आलो आहे आणि बघू शकता दुकानं वगैरे मस्त वगैरे लागले आहेत. आणि या साईडला ही वरती आहे दर्शनाची रांग. तर ही लाईन आहे प्रवेशद्वार एक कडून समोर तुम्ही बघू शकता. तर या साईडला गर्दी जरा थोडी कमी आहे. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे आकाश पाणी वगैरे कुठे लागले आहेत आणि सुंदरशी हॉटेल्स वगैरे लागले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता खाजे वगैरे. आणि हे बघू शकता वी, म्हणजे आमच्याकडे एका आडवं बोलतात. तर सकाळचा व्हिडिओ करण्यामागे हाच हेतू होता की तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दिसेल. तर रात्री याहून गर्दी असणार आहे.
सीताराम रावराणे आणि ओमनाथ नाटेकर.
दीपेश आचरेकर, गाव आचरा.
तर आता या साईडला बघू शकता, तर हा
आपण सुद्धा स्टेजवरती यायचं आहे.
दीपेश आचरेकर, गाव आचरा.
आहे प्रवेशद्वार 2 आणि बाजूलाच ही दर्शन रांग आहे.
आपले नातेवाईक अभिषेक नाईक आपली वाट पाहत आहेत. आपण नियंत्रण कक्ष, पोलीस नियंत्रण कक्ष येथे संपर्क करायचा आहे.
तर आता आपण जिथे आकाशपाळणे लागले तिकडे जाऊया.
प्रशांत जाधव, प्रशांत जाधव, मुंबई नळपाडा.
विनायक मशिलकर, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांचे ते आगमन झालेलं आहे. आंगणे कुटुंबातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत.
तर मंडळी आताच तुम्ही गर्दी बघू शकता, तर संध्याकाळी विचार सुद्धा करू शकणार नाही एवढी गर्दी असणार आहे आणि खूप गर्दी होती या जत्रेला. आणि दुकानं बघा मस्त मस्त खूप सुंदर दुकानं आले आहेत.
प्रशांत जाधव, नळपाडा मुंबई. प्रशांत जाधव, नळपाडा मुंबई. आपले नातेवाईक योगेश भुसाळकर आपली वाट पाहत आहेत. आपण पोलीस कंट्रोल रूमला येऊन संपर्क करायचा आहे.
हे आता समोर बघू शकता दुकानं आणि असंख्य व्यावसायिक या जत्रेला हजर असतात आणि दरवर्षी येतात.
प्रवीण साळुंके, मुंबई. प्रवीण साळुंके, मुंबई.
तर इकडे आता आकाशपाळणा एक लागलं आहे.
पाटणे आपली वाट बघत आहेत. आपण पोलीस कंट्रोल रूमला येऊन संपर्क करायचा आहे.
तर या साईडला समोर तुम्ही बघू शकता एक आकाशपाळणा आणि ही आपल्याला दररोजची लागणारी वस्तू तुम्ही बघू शकता. तर आता मी या साईडने जातो आणि तुम्हाला हॉटेल्स वगैरे दाखवतो. आणि त्याच्या पाठीमागे आहेत भरपूर सारे आकाशपाळणे आणि गेमिंग वगैरे लहान मुलांसाठी चालतात, ते तिकडे सर्व पाठीमागे आहे. तर आता इकडून तुम्ही बघू शकता मंदिराचा कळस. तर आता आपण जातो या साईडने. तर इकडे बघू शकता चायनीज बटर पावभाजी.
हॉटेल सुनील कॉर्नर पंढरपूर. होय, उत्तम पदार्थ.
तर या साईडला रात्री भरपूर गर्दी असणार, आता थोडी कमी आहे. तर इकडे या साईडला सगळे हॉटेल्स वगैरे असतात आणि इकडून तुम्हाला आता मंदिराचा कळस सुंदर असं दिसेल.
समर्थ आपले नातेवाईक स्वागत कक्ष जवळ आपले वाट पाहत आहेत.
तर आता मी दाखवतो तुम्हाला आकाशवाणी केवढे एवढे लागले आहेत ती.
समर्थ चैतन्य राणे, चैतन्य राणे हे पुढे अंतिम येथे पोलीस नियंत्रण कक्ष येथे संपर्क साधावा. चैतन्य राणे.
तर या साईडला बघू शकता हे आहेत आकाशपाळणे आणि संध्याकाळची बघायला रात्रीची खूप भारी वाटतात, हे बघू शकता.
किरण गोवेकर, किरण गोवेकर पुढे अर्जुन देखील गाडीजवळ जाणे. किरण गोवेकर.
तर आता हे चालू नसणार एवढं, संध्याकाळी 7 नंतर चालू होईल.
तर हे इकडे बघू शकता या साईडला. तर या साईडला सगळे गेमिंगवाले सगळे हे असतात, खेळणी वगैरे लहान मुलांसाठी वगैरे. आणि हे आकाशपाणी सुंदर अशी. आणि आता आकाशपाण्याच्या समोर तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो मंदिराचा सुंदर असा. तर या साईडने बघू शकता. तर हा बघू शकता मंदिराचा व्ह्यू सुंदर असा आहे बघा. आणि मंदिराच्या चारही बाजूला असं भरड आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी दुकानावर लावायला भेटतात. आणि प्रख्यात असे सिंधुदुर्गातील एक प्रसिद्ध एक जत्रा ही बघा, मस्त वाटतात आकाशपाणी. तर आता दुपारचे वाजत आलेत बरोबर, तरी 1 वाजत आलाय. आणि ऊन बघू शकता कडक कसं पडलं आहे, पण तरी सुद्धा सर्व लोक दर्शन वगैरे घेतात आणि दर्शन रांगा चालू आहेत. तर आता या साईडने मी पुन्हा मंदिराच्या समोर बॅक साईडला, गाभाऱ्याच्या बॅक साईडला इकडे पोहोचतोय आणि तिथे आपण आता गर्दी बघूया आणि मग जाऊया बस स्टॉपकडे.
बसमध्ये कुठं येतंय आता ते, बसमध्ये कुठं उतरायचं, तुम्ही येणार आहे ना आता?
तर आता इथून सुद्धा तुम्ही बघू शकता मंदिर मस्त वाटतं बघायला. तर आता ट्रायल म्हणून आकाशपाणी चालू करतायत बघा. तर मंडळी व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला मजा येईल व्हिडिओ बघायला. तर या साईडला अजून थोडी गर्दी कमी आहे, पण याच जागेवर रात्री पाय ठेवायला सुद्धा जागा नसणार, एवढी गर्दी होणार. तर आता समोर बघू शकता की एवढी गर्दी दिसते इथूनच. तर मंडळी समोर बघू शकता केवढी गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. आणि इथे सुद्धा एक दर्शन रांग लागले, ते तुम्हाला दाखवतो. तर इथे एक दर्शन रांग आहे बघा समोर.
तर यावर्षी देखावा कुठे दिसत नाही, जे देवांचे देखावे वगैरे त्या झाडाकडे असतात ते यावर्षी कुठे दिसत नाही. आणि ही आहे पूर्ण सगळी दर्शन रांग. तर जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे की जत्रा कशी भरली आहे ती.
सुधाकर देसाई, सुधाकर देसाई, आपण कुठे असाल पोलीस कंट्रोल रूम येथे संपर्क साधा.
तर समोर बघू शकता पोलीस नियंत्रण कक्ष.
सुधाकर देसाई, मंगेश मेहमान आपली वाट पाहत आहे. सुधाकर देसाई. गौरव डोंगरे, गौरव डोंगरे, गौरव डोंगरे, गाव वाशी, आपण कुठे असतील
तर या साईडला हे बघू शकता विविध खेळण्याचे दुकानं वगैरे लागले आहेत.
गौरव डोंगरे, ब्रिटिश सावरकर आपली वाट पाहत आहे. गौरव डोंगरे.
आणि अग्निशमनाचे गाडी सुद्धा लागलेले आहे एवढे. म्हणजे तुम्ही बघू शकता नियोजन कसे जत्रेचं. तर सुंदर असं नियोजन जत्रेचं. आणि या साईडला लागतात सगळे कपड्याचे दुकानं.
अशोक माने.
तर हे चादरी वगैरे बघू शकता सुंदर असे. हे आहेत पेरू. आणि मस्त जत्रा भरली दरवर्षीप्रमाणे. तर रात्री अजून मजा येणार जत्रा फिरायला. तर आता तुम्हाला मी एवढंच दाखवतो. तर रात्री पुन्हा आल्यावर अजून जत्रेची मजा दाखवणार आहे. आणि भेटलंच तर आपल्याला तर तुम्हाला पारंपरिक जो विधी साजरा केला जाणार आहे तो सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर आता एवढीच मजा जेवढी दाखवली ती कशी वाटली तुम्हाला जे नक्कीच एक लाईक करून सांगा, कॉमेंटसुद्धा करा व्हिडिओला. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर जास्तीत जास्त दाखवण्याचा एक प्रयत्न केला की आंगणेवाडीची जत्रा कशी भरते ती. तर चॅनलवरती कोण नवीन आला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.